अध्याय आठवा कथासार मच्छिंद्राचे सूर्याबरोबर युद्ध नंतर मच्छिंद्रनाथ तीर्थे हिंडत हिंडत द्वारकेस गेला व गोमतीचे स्नान करून रामचंद्राचे दर्शन घेऊन अयोध्येस आला तेथे शरयू तिरी स्नान करून रामचंद्राचे दर्शन घेण्याकरिता देवालयाकडे चालला त्यावेळी अयोध्यामध्ये पाशुपत या नावाचा राजा राज्य करीत होता हा सूर्यवंशीय श्री रामचंद्राचा वंशज होय तो आपल्या सैन्यासह श्री रामचंद्राचे दर्शन घेण्याकरिता देवालयात गेला होता राजा देवालयात पूजेस गेला असता देवळाभोवती पाऊल ठेवण्यास जागा नाही इतकी दाटी झाली होती तशा गर्दीतून मच्छिंद्रनाथाची स्वारी रामाचे दर्शन घेण्यासाठी पुढे घुसली व तो जेमतेम देवळाच्या दरवाजापाशी आला पण द्वारपालांनी त्यास आत जाण्यास अटकाव केला मच्छिंद्रनाथ उतावळीने देवळात जात असता त्याच्याशी द्वारपाल उद्धटपणाने बोलू लागले त्यांनी मर्यादा न ठेवीता पुष्कळ अपशब्दांनी ताडण करून व शेवटी हात धरून त्यास मागे लोटले अशी अप्रतिष्ठा झाली तेव्हा मच्छिंद्रनाथासही वाईट वाटले त्यास संतापाला असताही त्याने तो विवेकाने सहन केला कारण सेवकांबरोबर तंटा करणे शोभत नाही या विचाराने तो उगीच राहून द्वारपालाशी न बोलता राजासच शिक्षा करण्याचा विचार त्याने मनात आणला राजाचा जीव संकटात पडल्यानंतर सर्व ताबेदार मंडळींचा जीव खालवर होऊन अवघे फिकिरीत पडतील या हेतूने त्याने स्पर्शास्त्र मंत्र म्हणून व रामाचे नाव घेऊन भस्म मंत्रून ठेवले नंतर राजाने देवीची पूजा करून हात जोडून जमिनीत साष्टांग नमस्कार घातला त्याचे कपाळ जमिनीस लागले आहे अशी संधी पाहून स्पर्शास्त्राने स्पर्चार्स आपला अमल राजावर बसविला व त्यामुळे राजास जमिनीपासून सुटे होता येईना तो चिकटून राहिला त्याने पुष्कळ खटपट करून पाहिली पण निष्फळ मग राजाने प्रधानास बोलावून हा प्रकार कळविला मंत्री मोठा चानाक्ष होता तो लागलाच बाहेर येऊन कोणाबरोबर कोणाचा तंटा बखेडा झाला आहे का याची चौकशी करू लागला त्याने तर्काने असे धोरण बांधले की नगरात कोणी जती किंवा साधू आला असेल त्याचा राजसेवकांनी छळ केल्यामुळे तो रागावला असावा पण त्यामुळे त्याने राग मनात ठेविल्यामुळे भगवंतास ही गोष्ट सहन न होऊन त्याचाच क्षोभ असावा म्हणून देवीच्या भक्ताचा छळ कदापि कोणी करू नये येथेही यावेळी असाच काहीतरी छळ राजसेवकांकडून होऊन भगवंतास शस्त्र धरावे लागल्यामुळे ह्या परिणामास गोष्ट आली असावी असा तर्क करून शोध चालविला तो देवळाच्या चा दाराशी येताच सर्व खबर त्यास लागली त्याने मच्छिंद्र मुनीस शोधून काढिले मग तो त्याच्या पाया पडला व हात जोडून प्रार्थना करू लागला आता स्वामींनी कृपा करावी तुम्ही संत शांतीचे भांडात औदारी आला तर सीमाच नाही या भाषणाने क्रोध शांत हो त्यास संतोष वाटला मग भस्म घेऊन विभक्त मंत्र म्हणून त्यास भस्म फुंकताच जमिनी राजा जमिनीस चिकटलेला होता तो लागलाच सुटा झाला राजा उठून बसल्याची बातमी लागताच प्रधानाने मच्छिंद्रनाथाचा हात धरून त्यास देवळात नेले व राजास झालेला समग्र वृतांत निवेदन केलं मग राजा त्याच्या पाया पडला व नाव विचारू लागला लागला असता मला मच्छिंद्र म्हणतात म्हणून त्याने त्यास सांगितले मच्छिंद्रनाथाची कीर्ती पूर्वीच राजास ऐकून ठाऊक झालेली होती तोच मच्छिंद्रनाथ आज येऊन दर्शन देत आहे म्हणून राजास फार आनंद झाला त्याने नंतर राजाने त्याचा हात धरून आपल्या समागमे राजवाड्यात नेले तेथे सिंहासनावर बसून त्याची षोडशोपचारांनी पूजा केली व स्वतःच्याच सेवेकरिता हात जोडून उभा राहिला अशी राजाची निष्ठा पाहून मच्छिंद्रनाथास परमानंद झाला मग प्रसन्न होऊन कोणता हेतू तुझ्या मनात आहे तो मला कळव म्हणून त्याने म्हटले तेव्हा राजा म्हणाला मी सूर्यवंशी श्रीराम राजाच्या घराण्यातला आहे माझे नाव पाशुपत मला इतकेच मागवायचे आहे की सूर्यकुळात उत्पन्न झालेला जो वीरशुरुमनी श्रीराम त्याची मला भेट व्हावी हो ते ऐकून रामाची व तुझी भेट आताच करून देतो असे बोलून राजास येऊन मच्छिंद्रनाथ सभेच्या बाहेर अंगणात येऊन उभा राहिला त्यावेळी त्याने धुम्रास्त्र मंत्र म्हणून व भस्म मंत्रून सूर्यावर टाकिले जेणेकरून संपूर्ण आकाश धुराने भरून गेले सूर्य झाकून गेला व त्याचा सारथी अरुण धुरामुळे डोळे पुसू लागला आणि डो तोंडात धूर गेल्याने कासावीस होऊ लागला तेव्हा क्षत्रिय कुळातील कोणीच तरी राजाने ही धुमरास्त्र विद्या पेरिली आहे असे सूर्यास वाटले मग त्याने अस्त्राची योजना बाणावर करून तो बाण सोडला तेव्हा मोठा वारा सुटला व त्या योगाने धूर काही दाही दिशांत हाकला मग मच्छिंद्रनाथाने पर्वतरास्त्राची योजना केली त्याने सूर्याच्या रथास अडथळा झाला त्या क्षणीच सूर्यनारायणाने वज्रास्त्र सोडिले तेने, तेने करून पर्वत्रा पर्वतास्त्र पासून निर्माण झालेल्या सर्व पर्वताचा नाश झाला मग मच्छिंद्रनाथाने ब्रह्मास्त्राची योजना केली तेव्हा घोड्यासहित अरुणसुद्धा भ्रमिष्ठ होऊन वाट सोडून रथ भलतीकडे नेऊ लागला असे पाहून सूर्याने ज्ञानास्त्र सोडिले तेव्हा अग्नीवर उदक टाकिल्याने जसा तो नाहीसा होतो किंवा शिष्याचे अज्ञानपण बोध करून सद्गुरू नाहीसे करतो त्याचप्रमाणे सूर्याने ज्ञानास्त्राची प्रेरणा करून भ्रमाचे निरसन केले ते पाहून मच्छिंद्रनाथाने वाताकर्षण अस्त्र सोडिले तेव्हा सूर्यासह सारथी घोडे यांचा श्वासोच्छवास बंद झाला व रथ उलटून जमिनीवर आदळला त्याबरोबर सूर्यही रथाखाली पडला त्या तेजोमय सूर्याच्या ते सूर्या योगाने पृथ्वी जळून जाऊ लागली तेव्हा मच्छिंद्रनाथाने उदकास्त्राची योजना केली मग अपरिमित जलवृष्टी होऊन दाह शांत झाला परंतु सूर्य खाली पडून बेशुद्ध झाल्याने देवांची तोंडे सुकून गेली ते सर्व मच्छिंद्रनाथाजवळ आले ब्रह्मदेव विष्णू शिव वरुण अश्विनी कुबेर गंधर्व वगैरे सर्व देव लगबगिने धावत आले एका सूर्यासाठी हे सर्व देव महीवरती उतरून मच्छिंद्रनाथाजवळ गेले व सूर्यापासून कोणता अपराध झाला आहे म्हणून त्यांनी विचारले तेव्हा मच्छिंद्रनाथाने नमस्कार केला आणि उत्तर दिले की हा पाशुपत राजा सूर्यकुळातला असताही सूर्य आपल्या वंशाचा बिलकुल समाचार घेत नाही व याच्याकडे नुसता डुंकून सुद्धा पाहत नाही पाशुपत राजा सूर्यास आवडत नाही म्हणून त्यास वळणावर मला असे करावे लागले असे करण्यामध्ये आणखी दुसरे हेतू आहेत माझ्या साबरी मंत्र विद्येला सूर्याचे बिनहरकत साह्य मिळावे व ज्याने सूर्यवंशामध्ये अवतरून विजय लाविला त्या श्रीरामचंद्राची या पाशुपत राजास भेट व्हावी काकी या राजाचा मजवर पूर्ण लोभ आहे यास्तव हे चक्रपाणी माझे इतके हेतू पुरवावे हे ऐकून विष्णूने सांगितले की तुझ्या मनाप्रमाणे सर्व गोष्टी घडून येतील परंतु अगोदर सूर्याला सावध कर तो तुझ्या मंत्राला सर्व गोष्टींनी अनुकूल असून जेथे त्याचे नाव निघेल तेथे तो स्वतः येऊन तुझे कार्य पार पाडून घे सहज सूर्याचे नाव घेतले असता पातक भस्म होते मग ते मंत्र प्रयोगाच्या जोडीने घेतले तर फारच उत्तम फल प्राप्त होईल आम्ही सर्व देव तुझ्या कार्यासाठी उतरलो हो। आहोत आता विलंब न करिता यास लवकर उठी वीरभद्राच्या युद्धप्रसंगाच्या वेळेस आम्ही तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागण्याचे कबूल केले नागपत्र अश्वत्थाचे ठिकाणी तुला वरदाने दिली असे असता अजून संशयात का पडतोस असे बोलून सर्व देवांनी दुःखापासून सोडविण्याबद्दल भीड घातली परंतु मच्छिंद्रनाथाने सांगितले की पाशुपत राजास रामाचे दर्शन करवा म्हणजे माझ्या मनाला स्वस्थता वाटेल हे ऐकताच रामचंद्र प्रगट झाले तेव्हा राजास व नाथास अपार आनंद झाला नंतर मच्छिंद्रनाथ पाशुपत राजासह रामाच्या पाया पडला त्यास रामाने पोटाशी धरिले त्याचवेळी मच्छिंद्राने रामाची प्रार्थना केली की तुझे नाम श्रेष्ठ होय साबरी विद्येच्या योगामध्ये तुझे नाव येई तेव्हा तू येथे हजर राहून ते कार्य सिद्धीच न्यावेस व ह्याबद्दल प्रसन्न मनाने वचन वचना दाखल माझ्या हातावर हात द्यावा ऐकून रामाने की तिन्ही देवांचा अवतार दत्तात्रय त्याचा पूर्णपणे वरदहस्त तुझ्या मस्तकावर तो पूर्ण ब्रह्म नरसिंह अवतार त्याचीही तुला पूर्ण अनुकूलता मग मी का तुला सहाय्य न व्हावे तर तुला मी सर्वस्वी साई आहे मंत्रात माझे नाव निघताच मी ते कार्य करीन असे त्यास रामाने वचन दिले त्यावेळी त्याने असेही सांगितले की तू कवी नारायणाचा अवतार असल्यामुळे आपण उभयता एकच आहो असे सांगून सूर्यास उठविण्यासाठी रामाने मच्छिंद्रनाथाचे पुष्कळ आर्जव केले मच्छिंद्रनाथाचा त्यावेळेचा आनंद अपरिमित होता मग मच्छिंद्रनाथाने वायुक्त अस्त्रमंत्र म्हणून भस्म टाकिता सूर्य सावध झाला व त्याने सर्व देवांना जवळ बोलविले सर्व देवांनी त्यास नमस्कार केला पुढे हा कोणत्या वीराचा प्रताप म्हणून सूर्याने विष्णूस विचारिले व मला हात दाखविणाऱ्या प्रतापी विरास एकदा आणून मला भेटवा म्हणून सांगितले सूर्यास भेटण्यासाठी देवांनी मच्छिंद्रनाथास बोलविले मग सूर्यापासून दाह न व्हावा म्हणून चंद्रास्त्र मंत्रून नाथ त्यास भेटावयास गेला नमस्कार केल्यानंतर सूर्याने त्यास नाव गाव विचारले असता त्यास कथा सांगितली तेव्हा सूर्याने साबरी असल्याबद्दल वचन दिले मग पाशुपत राजास त्याच्या पायावर घातले आपला वंशज पाहून सूर्यास आनंद झाला मग त्याचे समाधान करून सूर्यासह सर्व देव आपल्याला ठिकाणी गेले आपापल्या ठिकाणी गेले मच्छिंद्रनाथही राजाचा निरोप घेऊन व रामाचे दर्शन घेऊन पुढे तीर्थयात्रा करीत चालला